अजून गुरुजी नाही आला वाटतं. मी रोज उशिरा येतो, पण आज गुरुजीच उशीर आले. थोडं झोपून घेतो मी.
बाळू, तू इथं झोपायला आलास काय?
हा.
खामोश! तुला झोपणं मला आवडत नाही. तुला यावर्षी मी चाळीस टक्के मार्क कमी देणार आहे.
शत्रुघ्न सिन्हा आला काय क्लासमध्ये?
हम्म. बाळू, तू झोपल्यामुळे तुझी आता वर्गात हजेरी लागणार नाही आणि तुला आम्ही चाळीस टक्केच मार्क देणार आहेत. मग तुला जर जास्त मार्क घ्यायचे तर प्राण काकाकडे तुला जावे लागेल.
राजकुमार आला काय?
<laughs> बाळू बरखुरदार, झोपल्यानं जर लोक पास झाले असते तर आम्ही कशाला कामे केले असते बेटा. मी तुला दहा दहा सांगतो, तुला झोपू नको, नाही तर धरमपाजी तुला मारतील.
प्राण आले का? प्राण झोपतो मी.
रामखोर, तू इथे झोपायला आलास? मी तुला चुन चुन के मारेल साला बालक. बाला.
धरमपाजी आले काय?
अरे धरमपाजी नाही, मी हा गोलजे.
गुरुजी आला? हा, नमस्कार.
अरे जा खाली, झोपायला आला का तू?
नाही गुरुजी, नमस्कार नमस्कार.
साला इथे येऊन झोपतो. जा, तुझे नाव काढलंय.